भागवत धर्माचा अटकेपार झेंडा फडकवणाऱ्या संत नामदेव महाराजांचं जन्मस्थळ आणि 12 ज्योतिर्लिंगांपैकी औंढा नागनाथांचं वास्तव्य यामुळे हिंगोली जिल्ह्याला स्वतःची अशी एक आगळीवेगळी ओळख मिळते. जिल्हा जरी लहान असला तरी राजकीयदृष्ट्या तेवढाच महत्वाचा राहिलाय. दिल्लीच्या राजकारणात आपली छाप सोडणारे काँग्रेसचे दिवंगत नेते राजीव सातव असो किंवा अलीकडे चर्चेत असलेले संतोष बांगर असो, हिंगोली जिल्ह्याचे स्वतःचे असे एक पॉलिटिकल डायनॅमिक्स आहेत. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाने भगवा फडकवत शिंदेंच्या उमेदवाराला आसमान दाखवले. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत सुद्धा हिंगोलीत भाकरी फिरणार का अशा चर्चा सुरू आहेत. त्यासाठी हिंगोलीमधील ग्राउंड परिस्थिती काय आहे, कोणते फॅक्टर या जिल्ह्यात इफेक्टिव्ह ठरतील याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. यातील पहिला मतदारसंघ आहे कळमनुरी. शिंदे गटाचे संतोष बांगर हे कळमनुरीचे विद्यमान आमदार आहेत. हे तेच संतोष बांगर आहेत ज्यांनी निष्ठेचा नांगर संतोष बांगर अशा घोषणा देत शिवसेना फुटीत सुरुवातीला उद्धव ठाकरेंना साथ देण्याचा निर्णय घेतला. ठाकरेंसोबत बेईमानी करणाऱ्यांवर त्यांच्या बायका सुद्धा विश्वास ठेवणार नाहीयेत, त्यांची मुलं अविवाहित मरतील असं संतापजनक स्टेटमेंट करणारे हेच संतोष बांगर काही दिवसातच कोलांट्या उड्या मारत शिंदेच्या गटात गेले आणि ठाकरेंवरच पलटले. आता काहीही करून संतोष बांगर यांना धडा शिकवायचाच या बेतानं उद्धव ठाकरेंनी संतोष टारफे यांना कळमनुरीतून तिकीट दिले. संतोष टारफे हे आदिवासी नेते आहेत. यवतमाळ काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री शिवाजीराव मोघे यांचे ते जावई असून शिवाजीराव मोघे आदिवासी राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष राहिले आहेत. कळमनुरी विधानसभा मतदारसंघ आदिवासी मतदारसंघाचा मोठा वर्ग आहे, त्याचा फायदा टारफे यांना होईल. यापूर्वी 2014च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसकडून संतोष टारफे यांनी विजय मिळवला होता. यानंतर 2019 मध्येही त्यांनी निवडणूक लढवली, मात्र त्यांचा पराभव झाला. आता ते प्रथमच ठाकरेंच्या मशालीकडून रिंगणात आहेत. तर दुसरीकडे शिवीगाळ, व्हायरल ऑडिओ क्लिप, दमदाटी, अजब सल्ले या सगळ्यांमुळेच संतोष बांगर यांची इमेज मात्र बरीचशी डॅमेज झाली आहे. त्यातच ग्रामीण भागातील अंतर्गत रस्त्यांची दुरवस्था, अनेक गावांमध्ये पाणी टंचाई, रोजगार, शेतमालाला अल्पभाव या समस्या अजूनही कायम आहेत. संतोष बांगरांच्या विरोधात असलेला कल लोकसभेलाही पाहायला मिळाला. कळमनुरीतून ठाकरेंच्या उमेदवाराला तब्बल 21,000चं दणक्यात लीड मिळाल्यानं विद्यमान आमदार साहेबांच्या बत्त्या गुल झाल्या. त्यामुळे यंदाच्या विधानसभेत कळमनुरीत भाकरी फिरेल असं बोललं जातंय. दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे hingoli vidhansabha. hingoli vidhansabha मतदारसंघात मराठा मतदारांसह दलित, मुस्लिम मतदारांची भूमिका निर्णायक आहे. यंदा या ठिकाणी भाजपचे विद्यमान आमदार tanaji mutkule विरुद्ध ठाकरे गटाच्या रुपाली पाटील असा सामना रंगतोय. मात्र दोन्ही बाजूंच्या बंडखोरींमुळे उमेदवारांचं टेन्शन वाढले.
भाजप नेते रामदास पाटील यांनी नाराजीतून अपक्ष अर्ज भरलाय, तर दुसरीकडे महाविकास आघाडीत हिंगोलीची जागा ठाकरे गटाला गेल्यानं काँग्रेसकडून इच्छुक असलेले भाऊराव पाटील हे सुद्धा अपक्ष उभे आहेत. एकूणच काय तर येथे आजी आणि माजी आमदारांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. मतविभाजनाचा धोका जो टाळेल तोच हिंगोलीचा पुढचा आमदार होईल असं एकूण चित्र आहे. भाजपचे आमदार tanaji mutkule हे गेल्या 10 वर्षांपासून हिंगोली विधानसभेचे नेतृत्व करीत आहेत, तर नाराज असलेले अपक्ष रामदास पाटील यांनी सुद्धा मागील 3 महिन्यापासून प्रचारात आघाडी घेतली होती. मतदारसंघातील समस्या सांगायच्या झाल्यास हिंगोली जिल्ह्याची निर्मिती होऊन 26 वर्ष झाली आहेत, पण आजही शिक्षण, आरोग्य या क्षेत्रात जिल्हा मागासलेला आहे. गंभीर आजारांच्या रुग्णांना नांदेड किंवा अकोल्याशिवाय पर्याय नाहीये. मागील 10 वर्ष हिंगोलीचे आमदार राहिलेले tanaji mutkule यांना मायनसमध्ये घेऊन जाणाऱ्या या गोष्टी आहेत, त्यामुळे इथला निकाल सांगणं तसं कठीणच आहे. तिसरा मतदारसंघ आहे वसमत. या मतदारसंघात यंदा घड्याळ विरुद्ध तुतारी असा सामना रंगताना दिसतोय. अजित पवार गटाकडून विद्यमान आमदार raju navghare यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर sharad pawar गटाकडून माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांना विधानसभेच्या मैदानात उतरवण्यात आलंय. विशेष म्हणजे raju navghare यांचे राजकीय गुरु अशी जयप्रकाश दांडेगावकर यांची ओळख आहे, त्यामुळे या मतदारसंघात गुरु विरुद्ध शिष्य अशी लढाई रंगणार आहे. साखर कारखान्याच्या माध्यमातून राजकीय संपर्क ठेवणारे दांडेगावकर यांची ओळख sharad pawar यांचे जवळचे सहकारी अशी आहे, तर दुसरीकडे मतदारसंघातील विकास कामासाठी निधी मिळावा म्हणून आमदार raju navghare यांनी अजित पवार यांच्याशी जवळीक साधली होती. यंदाची निवडणूक दांडेगावकर यांच्या अस्तित्वाची तर raju navghare यांच्या प्रतिष्ठेची मानली जाते. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत वसमतमधून ठाकरेंच्या उमेदवाराला मोठं मताधिक्य मिळालं होतं, त्यामुळे raju navghare यांची आमदारकी धोक्यात असल्याचं बोललं जाते. बाकी तुम्हाला काय वाटते, हिंगोली जिल्ह्यातील तिन्ही मतदारसंघात प्रस्थापित आमदारांना धक्का बसेल का? हिंगोलीत भाकरी फिरेल का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.